हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? सगळ्यांना happy happy Diwali. आपल्याला ही दीपावली भरपूर सुख, आनंद, चांगलं आरोग्य, पैसा सगळं घेऊन येऊ देत, हीच मी परमेश्वराकडे प्रार्थना करते. हो, आजचे व्हिडिओमध्ये आपण आपलं सेकंड इनिंग्स कसं आपण ग्रेट करायचं ह्याच्याबद्दल जरासं बोलूया. अंदाजे पन्नास वर्षानंतर म्हणेन मी आपलं सेकंड इनिंग्स चालू होते आणि हल्ली तरी हे इनिंग्स बरंच पुढे जाते. जपानमध्ये तरी कितीतरी लोक शंभरचे वर जगणारे भेटतात आपल्याला. मग बरेच वेळेला आपण बघितलं तिथे काय एवढी लॉंगविटी आहे, म्हणजे नुसतंच जगतात नव्हे, ते हिंडतात फिरतात, आपली आपली कामं करतात, हे सगळं करतात. मग आपणही आपण जगतो तोपर्यंत इंडिपेंडेंटली चांगलं आनंदानं जगायला पाहिजे, हे आपण आज जरासं डिस्कस करूया. बरेच वेळेला काय होते माहिती का, आपण आजारी पडणं किंवा काही हे सगळं होते आपले लाईफस्टाईलमुळे. लाईफस्टाईल म्हणजे आपले खाण्यापिण्याचं असेल किंवा स्ट्रेस असेल, म्हणजे रॉंग वे ऑफ लाईफ. आता आपण बघतो कित्येक वेळेला लोकांना ओबेसिटीचा प्रॉब्लेम असतो, जाडी वाढते, हे सगळं लाईफस्टाईलमुळे होते. इवन का नाही कित्येक वेळा असं म्हटलं जाते शुगर, बी पी हे सगळं सुद्धा आपलं लाईफस्टाईल व्यवस्थित नसल्यामुळे चालू होते. मग आपण काय करायला पाहिजे? सपोज हे बघा, घर गळत असलं तर आत छत्री घेऊन बसलं ते चालते का? नाही. मग आपण काय करतो? छत दुरुस्त करतो. Am I right? In the same way औषध पाणी जे काही लागते तर घ्यायला पाहिजे ना, तर नको म्हणत नाही मी. का म्हणजे हल्ली कितीतरी आजार आहेत का नाही, हे काय म्हणू मी, जीवनसाथी बनलेले आहेत. म्हणजे एकदा चालू झाला का नाही अगदी शेवटपर्यंत औषधं गोळ्या घ्यायला लागतात. तरी आपण आपलं लाईफस्टाईल व्यवस्थित ठेवलं का नाही, ॲटलिस्ट वाढणार नाही, किंवा ज्यांना काही नाही आज त्यांना काहीही होणार नाही. हे गॅरंटीड सांगते मी. तुम्हाला आतापर्यंत नाही ना, मग तुम्हाला होणार नाही. तुम्ही लाईफस्टाईल व्यवस्थित ठेवा, हे खूप महत्त्वाचं आहे. आता लाईफस्टाईल म्हणजे पहिला बरीच जण मी बघितलीत माझे बरोबरीची लोक, नाही रिटायर झालो म्हणजे मी म्हातारा झालो, आता मी काही काम करणार नाही, अमुक नाही तमुक नाही, नाही असं करायचं नाही. जे काम आपल्याला करता येते तर आपले आपण करायचं, किंवा करणारे आहेत म्हणून मला हे करून द्या आता करून द्या नाही मागे लागायचं. जे आपल्याला शक्य आहे ना, आता मला उठून जाऊन एखाद गोष्ट घेता येते, मग माझी मी घ्यायची, कशाला लोकाला सांगायचं. आणून देणारे लोक आहेत भरपूर, पण नाही, आपले आपण करायचं. हे एक लक्षात ठेवा. जोपर्यंत आपल्याला जे काही करता, कुठे जावं वाटलं जावा. काही लोक म्हणताना ऐकले मी, मी हल्ली का नाही कुठेही जात नाही, घरातनं बाहेर जात नाही. कंप्लीट चूक आहे ही. तुम्हाला बाहेर फिरता येते, बाहेर फिरायला जावा, वॉकिंगला जावा. नाही जास्त होत नाहीये अंगणात फिरा, तेवढंही होत नाही घरातले घरात तरी फिरा. त्यामुळे हे सगळं आपण करायला पाहिजे. आता पहिली गोष्ट आहाराबद्दल बोलूया आपण. आता आपलं वय झालं म्हणजे पन्नाशी नंतर आपले ईटिंग हॅबिट्समध्ये आपण जरासे बदल करायला पाहिजे. म्हणजे काय, क्वालिटी अँड क्वांटिटी. बंद काहीही करू नका, सगळं खायचं आहे पण क्वालिटी आणि क्वांटिटी किती खायचं आहे हे आपलं आपण ठरवायचं. का म्हणजे हे बघा, नंतर आपले बोन्स वीक होतात, स्ट्रक्चर बदलते, मसल्स पण वीक होतात, डायजेशन पॉवर कमी होते किंवा स्लो होते. हा, त्यामुळे आपण नेहमीचे खाणे काय काय वाढवायला पाहिजे. डाळी खायला पाहिजे. अगदी पातळ आमटी असली की पातळ आमटी खाऊ नका. दाल नॉर्थ इंडियात वगैरे बनवतात बघा, तशी जराशी जाड.
डाळ खावा. आमटी केली तरी जरा जाड करा आणि मोड आलेली धान्य खात जावा. आणि आलं, लसूण, फळं, जिरं असेल, मेथ्या असतील, मला वाचनात आलं मेथ्या का नाही खूप चांगल्या आहेत म्हणे. इवन ज्यांना शुगर वगैरे आहे, डायबिटिक आहे, त्यांना खूप उपयोगी आहे. हे सगळं रोजचे जीवनात आपण खायचं. काही लोक उठल्यावर लसणीची कुडी तशी खाणारे आहेत, पण त्याला वास येतो जरासा, सगळ्यांना आवडेल असं नाही. ज्यांना आवडत नाही ते स्वयंपाकात लसूण वगैरे वापरायची, आलं वापरायचं. तुम्हाला आवडत असलं की चहात आपण आलं घालू शकतो. फळं आणि पाणी भरपूर प्यायचं. हे सगळं आपण आपले जीवनात बदल करायचा आणि शक्यतो ताजं फ्रेश अन्न आपण खायचं. हे झालं खाण्याबद्दल. आता आर्थिकरित्या पहिलेपासून मी सांगितले, आर्थिकरित्या आपण इंडिपेंडेंट राहायचं. आपण आर्थिकरित्या इंडिपेंडेंट असलो का नाही, तुम्हाला काय पाहिजे तर तुम्ही आणू शकता. म्हणजे सगळ्यांसाठी आपण काही घरात आणताना आपण एक्स्ट्रा खात बसत नाही. फळं म्हणा, भाजी म्हणा, काही तुम्ही दुसरेवर डिपेंड होऊ शक व्हायला नको आहे. त्यामुळे आपण कायम आपले नंतर विल करून ठेवा कोणाला काही, पण आपण असताना सगळं काही देऊन नंतर मुलांसमोर असेल कोणासमोरही हात पसरायची वेळ नको. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या तुम्ही सक्षम असायला पाहिजे. आणि हॉबी हे खूप महत्त्वाचं आहे. मी बरेच लोकांना सांगते, काही लोकांनी मी सांगितल्यावर चालू पण केलेलं आहे, बिझी आहेत ते, चांगले आहेत. त्यामुळे हॉबी आपली असावी बघा कायम. काही तुमचे आवडीची हॉबी करा. तुम्हाला गार्डनिंग आवडते, ओके, झाडं लावा, फुलं फळं, ते तुम्ही थोडा वेळ सकाळी ऊन पडलेलं असते सात ते नऊपर्यंत तिथे काम करा. तुम्हाला योगासनं वगैरे आवडतात, तुम्ही करा, बाकीच्यांना शिकवा. आणि काही तुम्हाला जे काही आवडते, काहीतरी का नाही, आपले मनाला पण खाद्य पाहिजे. नुसतं गप्प बसलो, मी रिटायर झाले, झालं माझं म्हणालात का नाही, तुमचं सबकॉन्शियस पण म्हणते हा झालं तुमचं संपलं म्हणून, असं व्हायला नको. म्हणून एक हॉबी ठेवा. आणि असं एक मला कुठेतरी वाचलेलं आठवते, after fifty don't punish your body, give nourishment. हां, बॉडी म्हणजे बॉडी, माइंड, एव्हरीथिंग. त्याला काही पनिशमेंट द्यायचं नाही पन्नाशी नंतर. बिलकुल पनिश करू नका. तुम्हाला जे आवडते, म्हणून मी म्हणते आपले आवडीचं करायचं आणि नरिशमेंट करायचं. म्हणजे हवं एवढं कुठलं पाहिजे तर खायचं. काय तुम्हाला व्यायाम करायचा आहे, तुमच्या आवडीचा व्यायाम करा. आपल्याला सोसत नसलं, आपल्याला जमत नसलं की तर व्यायाम करायला जाऊ नका. आपल्याला वॉकिंग किती चालता येते तेवढंच चालायला जावा. पूर्वी तुम्ही ब कितीतरी मैलन मैल चालत होता, पण आता नको. किती आपल्याला चालता येते तेवढ्या चाला. बिझी राहावा. म्हणून मी म्हणते हॉबीमुळे आपण बिझी राहतो. त्यामुळे हे सगळं आपण वापरलं का नाही, आपलं सेकंड इनिंग पण आपण खूप सुखी, समाधानी आणि आनंदी करू शकतो. Have a good day.